पूजन झालं. जर प्रचाराचं असेल तर मी इथला जबाबदार पदाधिकारी या संभाजीनगर जिल्ह्याचा, दोन जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो, राज्याचा विरोधी पक्षनेता, पण मला कल्पना नव्हती, हे स्पष्ट आहे. आणि हे मी मान्य पक्षप्रमुखांच्या कानावर सुद्धा हा विषय घातलेला
तुम्हाला बाजूला टाकण्याचा प्रयत्न आहे.
मग नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरताय, हे दोन गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत सध्या चर्चेपेक्षा.
हे बघा, उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो, इच्छा व्यक्त करणं एवढंच असतं. पण काही भूमिका तर पक्ष नेतृत्वाच्या कानी गेल्याच पाहिजे ना. एकच बाजू जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर मला असं वाटतं या गोष्टीची दखल पक्षांनी, पक्षप्रमुखांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे. आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या, मला वाटतं त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यथावकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील असलेला सैनिक एवढं तुम्हाला स्पष्ट सांगतो.
आज मुंबईत बोलवलंय, आज मुंबईत बोलवलंय, आज मुंबईत बोलवलंय तुम्हाला, आज मुंबईत बोलवलंय तुम्हाला, मुंबईत आज बैठक
संजय शिरसाट म्हणतात सोमवारी भूकंप येणार, तर भूकंपाचं काय केंद्रबिंदू तुम्ही असणार आहात का? भूकंपाचं केंद्रबिंदू तुम्ही असणार आहात?
तेव्हा मी मुंबईत आत्ताच आलो, कोणतीही बैठक आज नाही.
आहे.
आज साहेबांचा मला वाटतं मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही. साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो, साहेब आमच्या संपर्कात असतात, आम्ही साहेबांच्या संपर्कात असतो. आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल तर मला असं वाटतं त्यांनाच विचारा, भूकंप काय अंबादास दानवे काय भूकंप आहे का नाही? अंबादास दानवे सामान्य शिवसैनिक, त्यामुळे काय भूकंप?
तो गेला का?
हं, कुठं
मग जायचंय उद्धव यांच्याकडे.
आहे? नाही बाबा, असं कुठं काय गोष्टी म्हणजे या सगळ्या गोष्टी झूट एवढं तुम्हाला स्पष्ट सांगतो, संपलं.
पण ही
चंद्रकांत खैरे तुम्हाला डावलण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं का अशा काही गोष्टींमध्ये?
हो, नेहमीच करतात, त्याला काय आजच काय, नेहमीच करतात.
मग निवडणुकीला सामोरं जात असताना तुमच्यासारखा मोठा नेता जो विरोधी पक्ष नेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे हे पक्षाचं नुकसान करण्यासारखं वाटत नाही?
हां, मी काय खैरे साहेबांकडे पाहून थोडी पक्षाचं काम करतो, मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पाहून पक्षाचं काम करतो. त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात त्याच्याशी मला काय घेणं देणं नाही.
अजूनही तुम्हाला अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल?
<laughs> माझी मागणी नोंदवलेली आहे, शेवटी मिळो ना मिळो.
पण सर्वे केले असतील सगळं,
पण जर दानवेंना मिळालीच उमेदवारी तर मग पक्ष म्हणून तुम्ही काम करणार का? कारण ते सारखेच डावलतात.
खैरेंना, खैरेंना.
खैरेंना मिळालीच तर.
पण मी सांगितलं, मी पक्षाचा बांधील सैनिक आहे. मागच्या 2 टर्म इच्छा व्यक्त केलेली असताना मी निवडणूक प्रमुख होतो, मला तिकीट नाही भेटलं तरी, हे तुम्हाला सांगतो. त्यामुळं पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही.
तुम्ही पक्षाकडून जे सर्वे केले त्याच्यामध्ये
नाही, खैरेंचं काम करणार का असं थेट विचारतोय मी, खैरेंचं काम करणार का मग जो उमेदवार ते असले तर?
खैरेंचं नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच.
चंद्रकांत खैरेंना उमेदवारी दिली तर पक्षाचं काही नुकसान होईल असं वाटतंय का?
हां, मला असं वाटतं पक्ष नेतृत्व सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो. जो तो ज्या ज्या उंचीवर उभा असतो तेवढाच विचार करतो. मी आता इथं खाली उभा आहे तर मी एवढाच विचार करेल, वरचा माणूस वरचा विचार करेल.
जिल्ह्याचा आवाका तुम्हाला आहे आणि उमेदवाराबद्दलही तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं का?
हे पण शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्ष नेतृत्वाने दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे अंमलबजावणी करणं ही आमची जबाबदारी असेल. त्यातला मी सुद्धा एक जबाबदार पदाधिकारी.
म्हणजे तुमच्या थोडक्यात म्हणण्यातून असं यायला लागलं की चंद्रकांत खैरे उमेदवारी दिली तर नुकसान होऊ शकतं.
असं कुठं म्हटलं मी? काय म्हटलं, सगळ्यांनी कोणीही दिला त्याला खूप फायदा होत असतो अशातलं थोडी. उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो, खैरे साहेब दिलं तरी होत असतं, परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं. असं थोडी लगे मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही. तेही चांगले आहेत.
त्यांचा आरोप असतो की तुम्ही काड्या करता म्हणून त्यांच्यावरती सतत.
नाही.
माझा नाही, मी ते नेते आहेत आमचे असंच म्हणेल.
गेली निवडणूक पण तुम्हीच हरवली त्यांना म्हणून ते पडले असं त्यांचं म्हणणं आहे.
आता म्हणून दाखवा मला.
म्हणजे याचा अर्थ काय समजायचा या वाक्याचा?
हं?
या वाक्याचा अर्थ काय समजायचा?
नाही, ते असे आरोप करत असतात, त्यांच्या आरोपाला काही तथ्य नसतं. त्यांचा एक स्वभाव आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वदवून घेता. तो त्यांचा एक स्वभाव.
पण तुमच्या दोघांमध्ये हा वाद सतत राहतोच आहे.
वाद थोडी आहे, पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम आहे? कोण म्हण वाद नाही, स्पर्धा आहे.
स्पर्धा वाद आहे ना हा तर.
स्पर्धा असली पाहिजे पक्षात. ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं, संपला विषय. निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं, पळत राहायचं, त्याला काय प्रॉब्लेम?
तुम्ही शिंदे सेनेत जाणारच नाही?
बिलकुल नाही, कदापि नाही, कधीच नाही.
शाश्वत आपद धर्म तमो धर्म कोणता धर्म?
किती महिने नाही, किती वर्ष नाही असं विचारलं का?
कोणता धर्म?
अरे शिंदे सेना आहे किती दिवसाची? 2-5 महिन्याची, नंतर कसली राहणार ती सेना?
पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून तुम्हाला यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी, ही तर चर्चा तर जोरात सुरू आहे.
तुम्हाला कोणी शिंदे सेनेच्या एखाद्या माणसानं सांगितलं का? असं म्हटलं तर मी त्याला उत्तर देईल. तुम्हाला कोणी काही सांगत असेल त्याला मी काय सांगू शकतो?
एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात.
100%.
तुम्ही देश आणि राज्य पातळीवर भाजपला दंड थोपटताय, पण अशा स्थितीमध्ये त्यांचे सगळे उमेदवार म्हणजे 20 उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर 4 दिवसापूर्वी केलेली आहे.
हो हो हो,
अजून मात्र तुमचं तळ्यात मळ्यात आहे आणि तुमच्यातच कोण उमेदवार आहे ह्याच्यात सुद्धा आता जुगलबंदी दिसते आहे.
असं नाही आहे. उलटी शिवसेनेची यादी मान्य पक्षप्रमुख व्यवस्थित जाहीर करतात. काल अरविंद सावंतांची उमेदवारी जाहीर केली दक्षिण मुंबईमधून. 8-10 दिवसापूर्वी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली. त्याच्यानंतर ओमराजेंची उमेदवारी जाहीर झाली. त्याच्यानंतर अशा काही उमेदवारांच्या एक टेंटेटिव्ह त्यांना ते काही जाहीर काही जणांना टेंटेटिव्ह सांगितलेलं आहे की तुम्ही उमेदवार आहात म्हणून.
तशा पद्धतीने ते कामाला लागलेले आहेत.
अंबादास या नावाची वारंवार चर्चा का हो? ही काही पहिली वेळ नाही की तुम्ही शिंदे गटात जाणार अशी चर्चा झाली असेल म्हणून. याआधी पण खूप टोकापर्यंत चर्चा झाली.
कसं आहे आता ते आम्ही एकत्र होतोच ना, त्यामुळं एखाद्या वेळेस कोणी काही बोललं असेल, बोलत असेल, त्यामुळं म्हणून काय चर्चेत जायचं असेल तर पहिल्याच दिवशी गेलं असतं. आता काय
त्यांनी कधी प्रयत्न केले तुम्ही यावं म्हणून?
ते त्यांना विचारा, मला कशाला विचार.
पण तुम्हाला फोन यायचे ना एकनाथ शिंदे
असं ऐकलंय आम्ही.
नाही नाही, कामाला मी लावतो ना फोन, त्याला काय, मी विरोधी पक्ष नाही त्या राज्याचा, जनतेचं एखादं काही काम असेल तर मला त्यांना फोन लावावा लागेल आणि त्यांना ते काम करा.
पण सहज सहज बोलायला कामाव्यतिरिक्त पण तुमचे फोन होत राहतात.
नाही नाही, हे अशी कामं तर मी कोणाला फोन नाही नाही नाही, असं मी कधी लावत नाही फोन.
सहज बोलायला, घरातल्या कुटुंबातल्या एखाद्या प्रसंगाला त्यांचे येतात तुम्हाला.
हा फोन नाही नाही, मान्य आहे.
ते इलेक्टोरल वोट बॉन्डवर जे काही
आपणच मला एक
हो
मिळाले पक्षांना, त्याच्यात शिवसेना पण आहे. ते लोकांना बऱ्याचदा असं वाटतं की शिवसेना ती का शिवसेना अगोदरचे, कारण 2018 पासून ती सगळी रक्कम आहे, हा राष्ट्रीय पक्ष म्हणून.
कुणाला मिळाले? राष्ट्रीय पक्ष.
तर ते अनेकांना प्रश्न पडलाय की आता ही शिवसेना कोणाला, म्हणजे कोणाच्या पदरात पडले ते इलेक्ट्रो बॉन्डचे?
नाही नाही, हे पहा, इलेक्ट्रो बॉन्डचा मुद्दा जो आहे शिवसेनेच्या खात्यात आले असतील, ती रक्कम बघितली तर भाजप बीजेपीपेक्षा 0.1%च्या पण खाली आहेत आणि ती ओपन आहे. भारतीय जनता पार्टीला जे खऱ्या अर्थानं बॉन्ड आलेले आहेत.